गाईज, एका ब्लॉगरचा पोपट झालेला आहे. सांडली.
खूप स्ट्रगल.
अगं राहू दे, आधी खाऊन घे.
misal, अळूवडी. वा, द्राक्ष तर बघा. काय होतंय काय माहिती. तिच्या बरोबर तिला मजा येते. महिला मंडळ जमा झालेला आहे. I am blogger, you know. Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अबोली ड्रीम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि ॲक्च्युली घाई झालेली आहे, रेडी झाली आहे मी. हे बघा, मस्तपैकी माझा आउटफिट दाखवू का? पसारा पुन्हा झालेला आहे. ओहो, असं light light light. Okay, so हा ड्रेस मी घातलेला आहे आणि चाललेली आहे जीन्स आणि टॉप. हा मी खोपोलीहून आणला होता, खोपोलीहून येता येता घातला होता, तुम्हाला जर लक्षात असेल. सो आज प्लॅन केलेला आहे, फ्रेंड्ससोबत बाहेर जायचं आहे, misal पॉईंटला जायचं आहे. तर कोणत्या misal पॉईंटला चालले, काय चालले ते सगळं पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. ऑलरेडी मला त्यांचे फोन येत आहेत. सो चलो हम जाएंगे आणि मग तिकडे आपण भेटूया. चला. स्वराने पण क्यूट क्यूट ड्रेस घातलेला आहे आज, मस्त मस्त. चलो चलो, रॅपिडो आहे, रॅपिडो. सो आम्ही येऊन पोचलेलो आहे इकडे ग्रेप एम्बेसीला. माझ्याबरोबर आहे मनीषा, हॅलो, सुनीता, दिसलं का तरी? टोमॅटो, हाय कर बेटा, टोमॅटो हाय कर. तुझं नाव सांग. ओके, पण आम्ही हिला टोमॅटो बोलतो. आणि स्वरा. ओके, चलो ग्रेप एम्बेसी. सो आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत इकडे नाशिकमधलं प्रसिद्ध मिसळचं ठिकाण ग्रेप एम्बेसी. ओके, द्राक्षांचा मळा वगैरे म्हणू शकतो, द्राक्षांची वाडी पण म्हणू शकतो. तर छान असं आणि म्हणजे खूप मोठ्या जागेमध्ये यांनी हा परिसर बनवलेला आहे खास misal खाण्यासाठी.
तात्या विंचू आहे, पण तो हे केलाय तो हे ग नाही नाही, स्केअर स्क्रो काय म्हणतात त्याला, ते ते बुजगाव ना, <laughs> स्केअरी स्केअर स्क्रो काय म्हणतात बेटा त्याला, बुजगाव ना. चल, महिला मंडळ जमा झालेला आहे.
तुम्ही काय
I am blogger, you know.
No.
इकडून जायचं की इकडून? चल इकडून. काय म्हणणं आहे त्यांचं बघू.
भरपूर गर्दी
आणि गर्दी नाही, गर्दी पण भरपूर.
त्याच्या दिवशी ते फुल पॅक असेल.
क्युटी क्युटी. आज गर्दी नाही ऍक्च्युली.
जम्प. ए झोका पण आहे, झोका खेळता खेळता.
सो आपल्या समोरून चाललेले आहेत हे वेटर किंवा ते काका, मोठी अशी मिसळची प्लेट घेऊन. आपली ऑर्डर नाही आहे, आपण नंतर करणार आहोत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पूर्ण परिसर. तर हा आहे द्राक्षांचा मळा. आता द्राक्षांचा मळा पहा तुम्ही, आणि याला द्राक्ष लागलेली सुद्धा पाहू शकता. सीझन चालू आहे आणि हे नेहमीसाठी असतं. फेमस ठिकाण आहे नाशिकमधलं, नाशिकच्या लोकांना माहितीच आहे, बट बाहेरच्यांसाठी सांगते की जर तुम्ही नाशिकच्या बाहेरून कधी याल तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. मिसळही छान आहे इथली. नंतर मी तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स सांगेलच, अजून तरी मी खाल्लेली नाही आहे. आम्ही पहिले तिकडे पाहून आलो की काय आहे सिटिंग अरेंजमेंट, किंवा कारण ना शनिवार रविवार इकडे वेटिंगसुद्धा असते भरपूर. तर आज म्हणजे नॉर्मल होती गर्दी, बट इतकीही नाही. टेबल्स वगैरे होते आमच्यासाठी अवेलेबल. तर म्हटलं चला आहेच. आणि 3-3:30पर्यंत यांचा काहीतरी टायमिंग असतो, म्हणजे सगळीकडे नाशिकमध्ये जेवढ्या असे हॉटेल थीम जेवढे आहेत ना, मिसळ हॉटेल थीम नाही, असे काही थीमनुसार जे मिसळ पॉईंट केलेले आहेत ना, थोडेसे आउटसाईडला आहेत. आणि 3-3:30पर्यंतच त्यांची एंट्री असते किंवा मिसळ अवेलेबल असते. पेरूच्या वाडीला पण तसंच आहे आणि बरेचसे ठिकाण आहेत असे. तर तिकडे आम्ही गेलो, म्हटलं चला, आम्ही खूपच लवकर गेलो होतो. म्हटलं चला आता बाकीचा जो परिसर आहे, काही मुलांसाठी ॲक्टिव्हिटी आहेत का बघूया. स्वरा तर काय करणार नव्हती, स्वरा आता मोठी झाली बाबा. बट टोमॅटो <laughs> म्हणजे अद्विताने छान असं ते बस वगैरे, लंडन बस होती ती डबल डेकर, तर त्याच्यात एन्जॉय केला आणि अजिबात घाबरली नाही, एकटी मस्त खेळलेली आहे तिकडे.
मला फार भीती वाटते झोक्याची. गावी पाडला तर मी बसत नाही लवकर.
आपण चल ठीक, सरक इकडे माझ्या. ए, आम्ही झोक्यावर बसलो. आम्ही लहानपणी हाऊस केली नाही. ऊन आता जायचं होतं.
हो ना, ते उन्हाळी
सर आमचा फोटो काय तुला त्याच्यासाठीच आणली आहे.
फोटोग्राफर
त्याच्यावर बसते तू.
डान्स करायला बसले.
सरळ स्माईल.
मला पण काहीतरी दे ना गं.
घे ना, हे काय काहीतरी.
अगं.
आता त्यांनी एकाने खाल्लं.
स्वरा, ते दे ग्रीन. ते दे, ग्रीन ग्रीन.
भारी, ते भारी बसलाय तो.
<laughs> मस्त बसलेत.
ते ते दोन म्हणा.
हा बघ ना, किती भारी असं
गुढी खूप आहे.
तेच तर.
मस्त.
गुढी खूप आहे तो.
एवढेच आहेत, दुसरे काय पक्षी नाही.
पेरूच्या वाडीला किती सारे पक्षी.
चल.
कशावर? झोक्यावर?
हे जाणता राजा.
चल ना.
फोटो काढायचं.
जा.
फोटो काढ, फोटो काढ.
चल, तुझी हिंमत बघू मला कसं चढते. दोन पायऱ्या नाही चढणार तू. ह्याच्यात बस ये. ए टोमॅटो, टोमॅटो.
खूप डेंजर, खाली आलो डायरेक्ट.
तर आता खूप मस्त असा टाईम आम्ही एन्जॉय केलेला आहे. खूप दिवसांनी आम्ही तिघींनी इतकी मजा मस्ती केलेली आहे. आता सगळंच तुम्हाला नाही दाखवता येणार. आणि त्यानंतर मग आता छोटे मोठे गेम्स तिकडे होते. अद्विका म्हणजे टोमॅटो खेळली ते भरपूर सारे, स्वरा तर काही खेळली नाही, बट तिला हे एक्सपिरियन्स करायचं होतं आणि लकीली ते इथे होतं VR videos, virtual reality. तर तिने काहीतरी ड्रॅगनचं वगैरे काहीतरी ती बघत होती, म्हणजे ते आम्ही सिलेक्ट केलं होतं आणि ती फर्स्ट एक्सपिरियन्स आहे तिचा. तर थोडंसं कसं अजून एवढी पण काही मोठी नाही आहे आणि खूप छोटी पण नाही, त्यामुळे ते म्हटलं की खूप असं म्हणजे खूप ॲक्शन वगैरे ते नाही येत देत आहे, तर थोडंसं म्हणजे नॉर्मल असे व्हिडिओ, बट तरीही ड्रॅगन आणि आग वगैरे त्याचं सिलेक्ट केलं होतं. तर तिचे रिॲक्शन इकडे मी कॅप्चर करत होते. तिचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता तो. तर नंतर पण ती सांगेल आपल्याला आता काय झालं ते. <laughs> काय होतंय काय माहिती.
राईड्स असतात ना गोट्या, डायरेक्टली वरती खालती, म्हणजे असं वाटतं आपण खरोखर ते करतोय.
अस्वल आलं अंगावर, अस्वल आलं अंगावर.
प्राणी दिसतात त्याच्यात काय काय.
आ? कसं कसं काय होत होतं? अरे अरे काय, अरे अरे अरे
भयानक राईड्स, भयानक राईड्स.
दुसऱ्या दुनियेत गेली होती का?
हा.
दुसऱ्या दुनियेत रडायला आलं? ड्रॅगन, ड्रॅगन होतं का?
राईड्स वाटलं क्यूट क्यूट असेल काहीतरी काय.
मग पण ते स्नोचं सांगितलं होतं ना, स्नोबेअरचं सांगितलं होतं ना.
नाही, तो नव्हता, ड्रॅगन होता आणि
भारी वाटलं.
आग आग सगळी काय भारी वाटलं.
<laughs> कोक कसा आहे टोमॅटो?
अंजीरचं पण आहे. अंजीर सीताफळचं पण आहे.
चांगला आहे ना? तुझा ग्लास दाखव किती मोठा आहे. हो घे घे.
माझे पाय थरथरताय. मी ड्रॅगनच्या दुनियात जाऊन आली गाईज.
गाईज या, गाईज गाईज इकडे या, गाईज जा तिकडे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
एक misal खाल्ली आपण पेरूच्या बागेमध्ये बसून आणि आता दुसऱ्यांदा आपण misal खातोय ती म्हणजे द्राक्षांच्या मळ्यामध्ये बसून. तर हा खूप ग्रेट एक्सपिरियन्स होता किंवा आहे. तर नक्की मी म्हणेल सगळ्यांनी ट्राय करायला हवा. थोडंसं काहीतरी वेगळं, रेग्युलर आपलं हॉटेल किंवा ढाबा त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आपल्याला करायला मिळतं एक्सपिरियन्स आणि छान वाटतं. तर हा त्यांचा मेन्यू आहे आणि छानपैकी त्यांनी ते ग्रेप्सच्या शेपमध्येच करून घेतलेलं आहे, तेही खूप अट्रॅक्टिव्ह होतं. तुमच्यासाठी खास इकडे रेट कार्डसुद्धा दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कधी फॅमिलीसोबत किंवा मग आपण मैत्रिणींच्या ग्रुपसोबत येतो तर त्यावेळी तुम्हाला हे नक्कीच उपयोगी पडू शकतं. आणि खूप छान जागा आहे, खूप छान ॲम्बियन्स आहे, त्याच्यामुळे misal जरी तुम्हाला 19-20 आवडली नाही तरी तिथलं वातावरण नक्कीच आवडणार आहे. मला सगळ्यात जास्त आवडलं त्यामध्ये ह्या आळूच्या वड्या, तर त्या तळलेल्या नव्हत्या, फक्त त्यांना शिजवून आपण म्हणतो ना आळूच्या वड्या, तशा केलेल्या होत्या. तर आंबट गोड अशी मस्त अशी चव होती त्याला आणि मी खाऊन पाहिल्या ना खूपच मस्त, म्हणजे तळल्या नाही आधी आल्याला आम्ही म्हटलं हे काय असं तळल्यासुद्धा नाही, पण नंतर खाल्ल्यावर आम्हाला असं वाटलं नाही अशाच ठीक आहेत, त्या छान वाटलेल्या आहेत. सो पुढे मी तुम्हाला सांगेल मिसळही कशी वाटलेली आहे. सो आता आम्ही एन्जॉय करतो misal. Misal अळूवडी,
हा.
वा द्राक्ष तर बघा किती दिले.
तुझं पाच कशाला?
एकच रस्सा आहे का? म्हणजे तर्री वेगळी आहे का नाहीये?
तू पण कधी
अच्छा, तर्री
जेवण करणार आहे.
तुला पण आवडते ना?
तिची फेवरेट आहे, तुला दिवसभर तर देत.
तिखट आहे.
माझं तोंड आलेलं नाही.
नीट उभी राहा.
Our hearts beat to the city streets.
काय ग?
We began to feel the fire. We rise like tall buildings as the
अरे काढ ना, काढ ना, मस्त pose दिले. मस्त पोटभर अशी misal खाल्लेली आहे, छान आस्वाद घेतलेला आहे त्याचा. 2 पावाच्या वर तर आपण काही जात नाही बाबा, त्याच्यातच माझं पोट असं तुडुंब भरलं होतं. आणि इकडे ना म्हणजे ग्रेप एम्बसी किंवा त्या मळ्यामधून, म्हणजे मळ्याचं जे आहे ना भाग, तिथे सिटिंग केलेली आहे misal खाण्यासाठी. आणि त्यानंतर एक बाजूला असा एरिया केलेला आहे जिथे तुम्ही आपला छोटा मोठा बर्थडे सेलिब्रेट करू शकता किंवा छोटा मोठा कार्यक्रम करू शकता. तर सगळ्या लेडीज वगैरे किंवा रेस्ट करायला म्हणा, असा रेस्ट एरिया त्यांनी केलेला आहे. असा मोठाच्या मोठा परिसर, छोटासा एक स्टेज पण होता समोर. आणि या दोघींना सापडली एक मांजर, बिचारीला पायाला सुद्धा लागलेलं होतं. तर तिच्यासाठी मग त्यांनी पुन्हा एक पाव आणला, म्हणजे घेतला 10 रुपयाचा पाव आणि तिला खायला दिला, बट ती काय खात नव्हती. बट आम्ही थोडा वेळ अर्धा एक तास तिथे रेस्ट केलेला आहे, थोडासा गप्पा टप्पा मारल्या. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग आता म्हटलं चला निघूया. आणि निघता निघता पुन्हा मग एक ठरलं की ज्यूस किंवा कोल्ड कॉफी काहीतरी घ्यायचं, तर ते बाहेर गेल्यावर आम्ही घेतलं आहे. आणि तिथे माझ्याबरोबर एक ट्रॅजेडी झालेली आहे, सो पुढे नक्की पहा.
नाही तर घरी जाऊन बाकीचं
हळू हळू बाई.
पाणी झालं.
नाही.
झालं काय ग?
सांडली.
ते पण आलं पाहिजे त्याच्यात. आलं होतं.
सांडलं का विचार सांडला.
काय झालं? कस काय?
अरे टिश्यू आहे का दादा?
ते नाही का, ते युट्यूब वाल्यांचं नाही का, ते हे होतात पोपट.
टिश्यू आहे.
हा.
तुला पहिले तर
अगं स्ट्रॉनी पित होते ना, स्ट्रॉनी प्यायचा तर ग्लास इकडे उलटा.
गाईज, एका ब्लॉगरचा पोपट झालेला आहे.
हा.
सांडली.
स्ट्रगल.
अगं राहू दे, आधी खाऊन घे. पाणी झालं पाहिजे पिते.
सगळं व्यवस्थित झालं, पण येता येता मी कॉफी सांडून घेतली माझ्या अंगावर. ॲक्च्युली मी स्ट्रॉने म्हणजे स्ट्रॉ घेतलं होतं, मला वाटलं मी ग्लासने पिते आणि मी ते अंगावर सांडून घेतलं. तर जाऊ द्या चला. तिकडे शेजारीच ग्रेप एम्बेसीच्या शेजारीच मनीषाच्या जावेचं घर होतं, सो तिकडेही आम्ही जाऊन आलो आणि मग आता पोचलेली आहे मी घरी.
आलो आम्ही घरी. आ हे देवा, आल्या आल्या लाईट गेली, काय नसीब आहे. ओ my God, लाडू झालं, आलो आणि लाईट गेली बघ. Thank you,
तुझ्याकडे लोळती.
thank you so much. दार तर लाव. सो आम्ही आलो घरी. खूप ऊन होतं, खूप ऊन होतं आणि जवळच आहे. मला वाटलं खूप जास्त लांब होतं. बापू पूल आहे ना नाशिकचा, बस तिथून काहीतरी एक चालत गेलं तर 10 मिनटं लागतील, रिक्षाने 5 मिनटातच आहे. मी पहिल्यांदा गेले म्हणून सांगते. छान ठिकाण आहे, मस्त ठिकाण आहे. आणि बऱ्याच जणांचे रिव्ह्यू पण ऐकले होते ना की कोण म्हणतं चांगली मिसळ आहे, कोण म्हणतं नाही आहे. तर माझं ह्याच्यात चांगली आहे, छान आहे, टेस्टी आहे. तर्रीशिवाय एकदम मीडियम टेस्ट आहे, म्हणजे त्याची अशी म्हणजे जास्त तिखट नाही, तर्री टाकली तर छान आहे. तर असं माझं ओपिनियन होतं. तर असं आहे आणि छान वाटलं. त्याच्यानंतर मग मनीषाच्या जावाच्या घरी वगैरे गेलो आम्ही, 5-10 मिनटंच थांबलो तिथं आणि मग घरी आलो. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल. खूप दिवसांनी ॲक्च्युली आमच्या मैत्रिणीचं चाललं होतं जायचं जायचं, तर जाऊन आलेलं आहे. छान वाटलं असेल ब्लॉग तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता घेते जराशी पडी. आता किती वाजलेत? 4:30 वाजलेत ऑलमोस्ट. एक 15-20 मिनटं आणि पुन्हा मग संध्याकाळची कामं. चलो, अवतार बघा कसं झालं आहे, एकदम उन्हात चालत चालत गेलो ना थोडं. चलो, बाय बाय.